आणि बातमी बच्चू कडू संदर्भात. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगाच्या प्रश्नावर गेल्या आठवड्यात बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह केला. सात दिवसानंतर त्यांनी हे आंदोलन स्थगित केले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. आता त्यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालका पदावरून अपात्र ठरवण्यात आले. त्यामुळे जिल्ह्यातील राजकारण तापण्याची चिन्हे दिसते आहे. बच्चू कडू यांना घेरण्यासाठी विरोधक वेगवेगळ्या प्रकारचे डावपेच खेळत आहे. त्यावर बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. बच्चू कडू म्हणाले की आपल्याला जिल्हा बँकेच्या संचालक पदावरून अपात्र ठरवण्यात आले हे आपल्याला सर्वप्रथम माध्यमाकडूनच कळले. मला अपात्र ठरवले जाते आणि त्याची साधी नोटीसही आपल्याला दिली जात नाही याचे आश्चर्य वाटत आहे. आपल्यावरील ही कारवाई सूडबुद्धीतून करण्यात आली आहे. काँग्रेसच्या काही संचालकांनी आपल्याला अपात्र ठरवण्याची मागणी मागे केली होती, त्यांचा वापर करून भाजपने ही कारवाई करण्यास भाग पाडले आहे. ही संविधानाची पायमल्ली आहे असं सुद्धा बच्चू कडू यांनी म्हटलंय.